नमस्कार, JAY JAWAN या यूट्यूब चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत. मित्रांनो, गणरायाचं आगमन झालेलं आहे. गौरीनंदन गणरायाचं आगमन झालेलं आहे. गौरीसुद्धा आलेली आहेत आणि सगळ्या सृष्टीत आनंदाचं वातावरण आहे. श्रावण महिना नुसताच संपून गेलेला आहे. हर्ष मानसी हिरवळ दाटी चोहीकडे, श्रावण मासी हर्ष मानसे हिरवळ दाटी चोहीकडे, असं वातावरण आहे. सगळे बाळगोपाळ सगळे आनंदी आहेत. गणपती ही बुद्धीची देवता आहे, तत्वज्ञानाची देवता आहे. आपण सुद्धा आपल्या आयुष्यात बुद्धिपूर्वक निर्णय घ्यायला शिकलं पाहिजे. आपण गणपतीची भक्ती करताना आपल्या भक्तीचा इतरांना त्रास होऊ नये हे आपण शिकलं पाहिजे. आता आपण उत्साहाच्या भरात डॉल्बी वगैरे गणपतीच्या पुढं ध्वनी प्रदूषण करतो आपण आणि त्याचा त्रास तुम्हाला सांगतो, या गोष्टीचा त्रास होतो. जे आजारी लोक असतात आपल्या आसपास किंवा लहान मुलं असतात, पशुपक्षी असतात, यांना या गोष्टीचा त्रास होत असतो. खरं म्हटलं तर आपण त्रास देऊन भक्ती करायची का याचा आपण विचार केला पाहिजे. ज्या वेळेला आपण ॲटोम बॉम्ब फटाकड्या फोडतो त्यावेळेला अक्षरशः झोपलेले पशुपक्षी, त्यांचा खरं तर निवांतपणाचा वेळ असतो, पण त्या आवाजानं ते कावरे बावरे होतात. त्यांना ते एकदम अचानक संकट आल्यासारखं होतं आणि ते झोपलेले पशुपक्षी ओढून जातात. म्हणजे त्यांना खरं तर हा त्रास आहे. खरं म्हटलं तर हा त्रास ही बुद्धीच्या देवतेची पूजा करताना आपल्या हातून होऊ नये याची आपण खरं तर दक्षता घेतली पाहिजे. गणपती ही बुद्धीची देवता आहे. आपलं शरीर हे गण आहे, आपल्या शरीराचा गण आहे आणि त्या गणाचा नायक आपलं मन आहे. म्हणून आपलं मनसुद्धा कुठलेही कार्य करताना स्थिर पाहिजे, शांत पाहिजे, हे यातून आपण शिकायचं आहे. गणपतीचे डोळे एकदम लहान आहेत. हत्तीचे डोळे लहान असले तरी त्याची दृष्टी फार अचूक असते. जमिनीवर पडलेली सुईसुद्धा तो उचलून घेतो, इतकी त्याची दृष्टी तीक्ष्ण असते. आपली सुद्धा दृष्टी चांगली पाहिजे, दूरदृष्टीनं आपण विचार केला पाहिजे कुठल्याही गोष्टीचा. मित्रांनो, गणपतीचे कान सुपासारखे आहेत. त्याचा अर्थ असा आहे की सुपातून आपण चांगलं धान्य आहे तेवढंच सुपात राहतं आणि बाकी जे फोलपट आहेत ते आपण बाहेर फेकून देतो. तसंच आपण श्रवण केलेले जे विचार असतील, ते चांगले विचार आहेत ते आपण आपल्या जवळ ठेवले पाहिजेत आणि जे वाईट आहे ते आपण टाकून दिलं पाहिजे. गणपतीची सोंड लांब आहे, त्या लांबच हुंकतो. तसंच आपण सुद्धा पुढची संकटं आपण आपल्याला कळायला पाहिजेत. आणि सोंडेनं गणपती सोंडेनं हत्ती काय करतो, आपलं अन्न आहे ते आजूबाजूला भिरकावून देतो. म्हणजे आपण सुद्धा आपल्या आहारातला काही भाग असा दान केला पाहिजे, हे यातून शिकायचं आहे. गणपतीचं पोट मोठं आहे, त्यातून असं सांगायचं आहे की आपलं सुद्धा त्या पोटात अनेक विचार येणारे असतात, अनेक गुपित आपल्याला समजतात समाजातली, ती सगळी आपण आपल्या पोटात साठवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याची कुठं अयोग्य त्याचा उपयोग नाही झाला पाहिजे, ते आपण साठवून ठेवू. जे योग्य आहे ते सांगितलं ठीक आहे, पण अयोग्य आहे ते आपल्या पोटातच आपण साठवून ठेवलं पाहिजे. गणपतीचा एक दात पूर्ण आहे आणि दुसरा अर्धा आहे. तर जो पूर्ण दात आहे तो श्रद्धेचा आहे आणि अर्धा आहे तो बुद्धीचा आहे. म्हणजे आपली कुठल्याही गोष्टीत आपली पूर्ण श्रद्धा पाहिजे आणि बुद्धी कमी असली तरी चालेल, पण श्रद्धा पूर्ण पाहिजे. पूर्ण श्रद्धा असल्याशिवाय कुठलंही कार्य पूर्ण होत नाही किंवा कुठलेही कार्य योग्य रीतीनं होत नाही. म्हणून श्रद्धायुक्त अंतःकरणानं आपण कुठलंही काम केलं पाहिजे, श्रद्धा आपली पूर्ण पाहिजे. गणपतीचं वाहन उंदीर आहे. तर उंदीर कसा असतो, उंदीर कुठेही जाऊ शकतो. आता शंकराचं वाहन नंदी बघितलं तर नंदीला दरवाजातच थांबायला लागतं, त्याला आत घुसता येत नाही. तसा गणपतीचं वाहन हे उंदीर आहे, उंदीर कुठेही आत जाऊ शकतो. तसंच आपलंसुद्धा असंच पाहिजे की आपण कुठल्याही ठिकाणी आपल्याला जाता आलं पाहिजे किंवा आपल्याला लोकसंग्रह करताना अगदी तळागाळापर्यंत आपल्याला पोचता आलं पाहिजे. उंदराचं एक दुसरं एक वैशिष्ट्य आहे की तो चावतो ही गोष्ट बरोबर आहे, पण तो फुंकर मारून चावतो. म्हणजे ज्याला चावलाय त्याला कळतसुद्धा नाही की आपल्याला उंदीर चावलाय. यातून असं सांगायचं आहे की आपण सुद्धा एखाद्याला रागवायचं झालं तर अगदी सौम्य भाषेत त्याला दुःख वाटणार नाही या पद्धतीने समजावून सांगावून रागवलं पाहिजे. असं आहे आपल्या ह्या देवतेचं आपण बुद्धीच्या देवतेकडून आपण खरं तर हे शिक्षण घेतलं पाहिजे, हे आपल्याला कळायला पाहिजे.
आपल्यापासून इतरांना ही भक्ती करताना त्रास होऊ नये ही गोष्ट आपण पूर्णपणे समजून घेतली पाहिजे. या गणपतीत आपण हे शिकायचं आहे. मित्रांनो, ही गौरी नंदन म्हणतात, म्हणजे ही गौरी गणपतीच्या आई आहेत. एक गंगा आहे आणि दुसरी पार्वती आहे. गंगा आणि पार्वती या गणपतींना भेटण्यासाठी आलेले आहेत. गणराय अजून आपले थांबणार आहेत. गौरी आज काल त्यांना भाजी भाकरी झालेली, आज त्यांना सकाळी धपाटे केलेले आहेत, संध्याकाळी गोडाधोडाचा नैवेद्य होणार आहे त्यांना आणि उद्या त्यांचं ते निघणार आहेत उद्या. तर मित्रांनो, या बुद्धीच्या देवतेला आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे, त्याप्रमाणे आपण सुद्धा आपल्या आयुष्यात या गणपतीप्रमाणे वागून सर्वांचं भलं करावं. गणपतीला लाल फुलं आवडतात. लाल फुल हा क्रांतीचा विचार आहे. लाल फुल म्हणजे, लाल म्हणजे क्रांती. तसंच आपल्या जीवनात सुद्धा क्रांतिकारी निर्णय घेताना आपण घेतले पाहिजेत. क्रांतिकारी निर्णय आपण सुद्धा आपल्या आयुष्यात घेतले पाहिजेत. गणपतीच्या सायुध बसलेला आहे, म्हणजे खरं तर हे आवश्यक आहे. आपण पूर्णपणे कुठल्याही गोष्टीत तयारीत पाहिजे. यासाठी गणपती सायुध, विघ्न जर येणार असली तर आपल्या हातात आयुध पाहिजेच. गणपतीचा नैवेद्य मोदक आहे. मोदक वरून जरी बरोबर नसला तरी आत त्याच्या एकदम सार भरलेला आहे. तसंच आपल्या सुद्धा जीवनात पाहिजे की वरून जरी आपला आहार आहे तो सुद्धा सात्विक आहार पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, JAY JAWAN, जय श्रीराम.